नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत Eid special sheer khurma कसं बनवायचं ते. अगदी साधी सोपी आणि मस्त अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखरच्या ऐवजी तुम्ही मिल्कमेड वापरलं तरी चालेल. आणि इथं हे काजू घेतलेले आहेत. साहित्य जरी जास्त दिसत असलं तरी तुम्हाला हवं तेवढं तुम्ही शीरखुर्मामध्ये टाकू शकता. तर इथं मी सर्व साहित्य जे आहे एक एक छटाक घेतलेलं आहे. तर इथं काजू एक छटाक घेतलेत, पिस्ता एक छटाक, किशमिश एक छटाक, शेवई घेतलेली आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, चारोली घेतलेली आहे, बदाम आणि इथं तुम्ही खजूर वापरू शकता किंवा
इथं मी 1 चमचा खारीक पावडर घेतलेला आहे. खारीक पावडर तुम्ही रेडीमेड जरी वापरलं तरीही चालतं.
आणि इथं हे जे मनुके आहेत ते इथं लहान मोठ्या आकारात भेटतात, ते कुठलेही वापरले तरीही चालतात. आणि हे घेतलेले आहे मगजबी. तर मगजबी तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. आता आपल्याला चारोली, बदाम, काजू हे एकतर वेळ असेल तर भिजवून घ्यायचं आहे, नाही वेळ नसेल तर 5 ते 7 मिनिट असं वाफवून घेतलं की त्याचे सालं निघतात, त्यामुळे आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. चारोली तुम्हाला उकळायची नसेल तर भाजून हलकीशी शेंगदाणे भाजतो तशीही भाजून घेतली तरीही चालतं. तर आता इथं मी अशा प्रमाणात घेतलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही काजू, बदाम, किशमिश जे आहे ते वापरू शकता. आता इथं आपण जरी जास्त घेतले तर तुम्हाला हवं तेवढं टाकू शकता. आणि तयार केल्यानंतर एखाद्या एअर टाईट कंटेनरमध्ये भरून जरी ठेवलं तरी ऐन वेळेला तुम्ही sheer khurma बनवू शकता. त्यामुळे जेवढं लागतंय तुम्हाला तेवढंच तुम्ही वापरा आणि जे शिल्लक राहील ते असंच ठेवलं तरी चालतं. तर आता हे आपण अशा प्रकारे उकळून घ्यायचं आहे फास्ट गॅसवर. त्याचे सालं जे आहे ती सहज निघल्या जाईल किंवा जे काजू आहेत त्याचे चॉप करताना आपल्याला परेशानी होणार नाही. तर 5 ते 7 मिनिटामध्ये हे छान उकळलं जातं आणि उकळून हे परत ह्याचे सालं सेपरेट व्हायला लागतात. मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. इथं आपण अर्धा लिटर दूधचा sheer khurma बनवणार आहोत. तर तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्याच्यानुसार हे जे साहित्य आहे ते घ्यायचं आहे. आता हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता कमी जास्त प्रमाणामध्ये. तसं तर जे आपण हे ड्रायफ्रूट्स घेतो तर याचं जे चव स्वाद जे आहे ती थोडंसं वेळ असेल तर भिजवून घेतल्यानंतर थोडंसं जास्त वाढतो. तर आता वेळ नव्हते आपल्याकडे म्हणून हे उकळून घेतलेलं आहे. तर आपण इथं 5-6 मिनिट उकळल्यानंतर असं काढून घेतलेलं आहे. आता हे जे शिल्लक पाणी राहिलेलं आहे याच्यातच आपल्याला चारोली पण टाकून घ्यायची आहे. तर चारोली मी अर्धा छटाक इथं वापरलेली आहे, तुम्हाला हवी तेवढी वापरू शकता. तर चारोली फक्त असं उकळूनच घेतली तरच चालते असं नाही, तर तुम्हाला असं आवडत नसेल का तर एक एक याचं साल काढायला खूप वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही गडबड जर असेल तुम्हाला तर तुम्ही जसं आपण शेंगदाणे भाजतो तशा प्रकारे भाजून घेऊन त्याचे सालं काढून घेतले तरीही चालतं, थोडेसे तडतडल्यानंतर. तर आता बघा अशा प्रकारे चेक केल्यानंतर ह्याचं साल पटकन निघते आणि चारोली जी आहे ती पटकन असे फुलते आणि त्यामुळे त्याचं साल पटकन सेपरेट होतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही याला. आता हे याचे मी सालं पूर्ण काढून घेतलेले ते बघू शकता. आता याचे सालं काढल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि चारोली काढून घ्यायची आणि थोडेसे थंड पाणी वाटलंच तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. आणि याचे पण साल आपल्याला काढून घ्यायचे आहेत, पण चारोळीचे एवढे आता इथं कमी क्वांटिटीमध्ये आपण बनवतो त्यामुळे साल काढायला बरं पडतं, पण जास्त क्वांटिटीमध्ये बनवताना ह्याचे सालं काढताना परेशानी होते, त्यामुळे भाजून घेतलेलं योग्य राहतं. आता इथं आपण पिस्ता, काजू आणि बदाम हे सर्व असे बारीक चॉप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे चॉप केल्यानंतर परतताना किंवा तळताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातं. तर बघू शकता अशा प्रकारे आपण कट करून घेतलेले आहे सर्व हे. आणि कट करून घेतल्यानंतर पूर्ण त्यातलं पाणी निघले की नाही हे चेक करायचं आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे. आणि चारोलीची सुद्धा सालं काढून घेतली आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि ह्याचे सालं असेच जर ठेवले, असेच आपण टाकलं तर शिरखुर्म्यावर असं वरती तरंगतं, त्यामुळे ह्याचे सालं काढून घेणं गरजेचं आहे. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतले. दूध जे आहे ते फुल फॅट क्रीम घ्यायचं आहे. शक्यतो डेअरीचं दूध वापरा, पॅकेटचं दूध वापरू नका, म्हणजे शिरखुर्म्याची चव जी आहे ते जशी की नॅचरल लागतं, आपण प्युअर दूध असो, ड्रायफ्रूट्स असो याची, तसं पॅकेटच्या दुधाची चव लागत नाही. आणि दूध मी खूप आटवून आटवून असं गरम करून घेतलेलं आहे, तरी पण आत्ता आपण गरम करून घेऊया. आणि याच्यातली साय जी आहे ती अशी सतत हलवून हलवून साय जी आहे ती वरती आली नाही पाहिजे. अशा प्रकारे गरम करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला मिल्कमेड किंवा दूध पावडरचा किंवा खव्याचा वापर करायची गरज नाही. शक्यतो sheer khurma करताना खव्याचा वापर करायचा नाही, गरमीचे दिवस असल्यामुळे ते फाटू शकतं किंवा असं खराब होऊ शकतं. खवा हा नाशवंत असल्यामुळे जास्त वेळ टिकत नाही गरमीमध्ये. आता इथं आपण साखर टाकून घेतलेली आहे, साधारण अर्धी वाटी साखर मी याच्यामध्ये टाकले, मोठ्या चमच्यानं म्हटलं तर 4 चमचे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ॲड करू शकता. आता साखर टाकल्यानंतर हे ढवळून घ्यायचं आहे सतत, जेणेकरून साय जी आहे ती वरती जमली नाही पाहिजे. सतत ढवळून घेतल्यामुळे ही घट्टसर असं दूध झालेलं आहे, याच्यामध्ये काही टाकायची दुसरी गरज नाही. आता आपण इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये ही शेवई जी आहे ती भाजून घ्यायची. ही शेवई भाजलेली असते तरी पण थोडीशी परतून घ्यायची आहे तुपावरती, म्हणजे चव छान लागते आणि शेवई जी आहे ती फुलल्या जात नाही, जास्त अशी मोठी होत नाही परतून घेतल्यामुळे. तर आता ही शेवई जी आहे ती अगदी 1-1.5 मिनिटामध्येच परतली जाते, जास्त परतायची गरज नाही किंवा खूप असं लालसर होईपर्यंत परतायचं नाही. तर आता ही परतून झालेली आहे, आपण काढून घेऊया. तर ही अगदी मीडियम गॅसवरच ही परतून घ्यायचं आहे, जास्त फास्ट गॅसवर भाजायचं नाही हे कुठलंच, म्हणजे जेणेकरून कुरकुरीतपणा त्याचा राहतो किंवा व्यवस्थित भाजलं जातं, करपलं जात नाही. आता हे आपण काढून घेऊया. आता परत मी इथं दूध ठेवलेलं आहे आणि दूधमध्ये परत ही सेवई जी आहे ती टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर दूध गरम आहे, शेवई पण थोडीशी गरमच आहे, ही टाकून घ्यायची आणि टाकल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटच ह्याला वाफ असं उकळीपर्यंत ठेवायचं आहे गॅसवरती. परत आपण ही बाजूला करून घेणार आहोत. तर आता ही शेवई टाकल्यानंतर परत ह्याला ढवळून घेऊया. ढवळून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं जे तूप आहे राहिलेलं मी ॲड केलं होतं आणि परत त्याच्यात ॲड केलेलं आहे दूधमध्ये. आणि गॅसच्या इथे अगदी लो फ्लेमवर ठेवलेला आहे. शेवई टाकताना जास्त मोठा गॅस करायचा नाही. आता आपण हे ढवळून घेऊया. ढवळून घेताना ही मीडियम गॅस किंवा लो फ्लेमवरच ढवळून घ्यायचं आहे. परत आता आपण इथं कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे जे कट करून काजू, बदाम, पिस्ता घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरच ही कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जास्तीचं तूप टाकलं तरीही चालतं, पण जेवढं लागतं तेवढंच टाकून घ्यायचं आहे. आणि लो फ्लेमवर जर परतून घेतलं तर हे एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याची चव जी आहे टिकून राहते. आणि तुम्ही महिनाभर जरी एखाद्या डब्यात घालून ठेवलं आणि ऐन वेळेला वापरलं तरीही खराब होणार नाही. त्यामुळे छान कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता इथं राहिलेल्या शिल्लक तुपामध्ये चारोली जे आहे तेही टाकून घेऊया आणि चारोलीसुद्धा टाकल्यानंतर थोडीशी छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, ज्याच्यामुळे याच्यात ओलसरपणा राहिला नाही पाहिजे, एवढे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता आता बोटावर असं फोडल्यानंतर अगदी खूप असं कुरकुरीत असं हे बदाम, काजू आणि पिस्ता झालेले अशा प्रकारे हे बनवून घ्यायचं आहे. तर आता ही जी चारोली आहे ही पण अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. ह्याला सतत हलवून हलवून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, असं सोडून द्यायचं नाही. तर बघू शकता असं तडतड होऊन जसं की आपण शेंगदाणे भाजतो तशा प्रकारे हे होतं. आता इथं मी किशमिश थोडंसं परतून घेते आहे, म्हणजे परतून घेतल्यामुळे याचा आंबटपणा थोडासा कमी होतो आणि जी आंबटपणा आहे ती दूधमध्ये उतरत नाही किंवा दूध वगैरे फुटत नाही, त्यामुळे अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. आणि शक्यतो गोड किसमिस वापरायचं आहे, इथं आंबट वगैरे चेक करून घ्यायचं आहे. छोटे जे किसमिस घेतले तर ती गोडच असतात, दोन प्रकारचे असतात हे. तर आता हेही परतून झालेले आहेत, हे काढून घेऊया. आणि जर का तुम्हाला याच्यामध्ये जे खजूर असतात ते टाकून घ्यायचे असतील तरीही चालतं. तर आता इथं खारीक पावडरसुद्धा थोडीशी हलकीशी गरम करून घ्यायची, खूप नाही, ही वाळलेली खारीक पावडर आहे पण याने चव छान लागते. आता आपण ही सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला कितपत टाकायचे त्याच्यानुसार टाकून घ्यायचं आहे, कमी जास्त प्रमाणामध्ये.
शेवई टाकल्यानंतर 2-3 मिनिटांमध्ये छान उकळी येते दुधाला. त्याच्यानंतर आपण हे जे तळून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
परत मी इथं दूध थोडंसं वाढवलं, म्हणजे पाऊण लिटरचं हा sheer khurma झालेला आहे. तर बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे. इथं आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते शेवटी टाकलेले आहेत, त्यामुळे क्रंचीपणा किंवा कुरकुरीतपणा कायम राहतो, त्यामुळे शेवटी टाकायचे आहे. इथं आपण वेलची पावडर अर्धा चमचा बारीक करून घेतलेली टाकून घेऊया, याच्यामुळे चव छान लागते शिरखुर्म्याची. केशरच्या काड्या दूधमध्ये थोड्याशा भिजवून जरी टाकल्या तरीही चालतं.
इथं आपण शेवटी वापरणार आहोत. केशरच्या काड्यामुळे शिरखुर्म्याची चवही छान लागते आणि रंगही छान येतो. असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल.
पूर्ण साहित्य टाकल्यानंतर ही जास्त वेळ शिजवायची गरज पडत नाही. शेवटी आपण ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, त्याच्यामुळे 3 ते 4 मिनिटच आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे बाजूला करून घेणार आहोत.
आणि sheer khurma करतावेळी पॅकेटचं दूध किंवा खव्याचा वापर करायचा नाही, गरमी किंवा उष्णता जास्त असल्यामुळे खुर्मा खराब होऊ शकतो.
शक्यतो डेअरीचं दूध वापरा किंवा जर का पॅकेटचं वापरत असाल तर त्याची एक्सपायरी चेक करून घ्या. म्हणजे खराब दूध जर असेल पॅकेटचं तर आपला sheer khurma खराब होणार नाही. तर आजची शीरखुर्म्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.